डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला येत्या दोन दिवसात महिना पूर्ण होतोय, मात्र पोलीस अजूनही आत्महत्येच्या ठोस कारणापर्यंत पोहोचू शकले नाहीत. पोलिसांचा तपास वळसंकर हॉस्पिटलच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे मानेंच्या भोवतीच केंद्रित असल्याचं दिसून येत आहे. या चौकशी दरम्यानच पोलिसांनी मुसळे माने आणि पाच साक्षीदारांना समोरासमोर बसवून पैशाच्या देवाणघेवाणीबद्दल विचारणा केली, तेव्हा मनीषानं धमकी देऊन तिच्या खात्यावर पैसे भरण्यास भाग पाडल्याचं काहींनी सांगितलंय, असा दावा पोलिसांनी केलाय. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी गृहकलह असल्याचं निकटवर्तीयांनी खासगीत मान्य केलं, पण पोलिसांनी त्या अंगाने तपास केल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी सीआयडी चौकशी करण्यात यावी अशी मागणी शहरातील काही लोकांनी केली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिला अटक करण्यात आली होती. त्यावेळी पहिल्यांदा पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. ती कारवाई करताना कोठडीचे अधिकार राखून ठेवण्यात आले होते. न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी दोन दिवसांची पोलीस कोठडी घेतली. त्यानंतर गुरुवारी पुन्हा न्यायालयीन कोठडीची शिक्षा तिला सुनावण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांनी मनीषा आणि पाच साक्षीदारांना समोरासमोर बसवून पैशाच्या व्यवहाराबद्दल चौकशी केली. त्यातील काहींनी मनीषा हिनं धमकी देऊन तिच्या खात्यावर पैसे जमा करण्यास भाग पाडल्याचं सांगितल्याचा पोलिसांचा दावा आहे. मात्र याबाबत मनीषा काही बोलायला तयार नाही. त्याबाबत सखोल तपास करण्यासाठी पोलीस कोठडीचे हक्क राखून ठेवत पोलिसांनीच तिच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली. डॉक्टरांनी मनीषा मुसळे माने हिच्या आर्थिक त्रासामुळेच आणि दिलेल्या धमकीमुळेच डॉक्टरांनी आत्महत्या केल्याचा दावा पोलिसांनी आतापर्यंतच्या तपासाद्वारे केलाय. मात्र डॉक्टरांचे निकटवर्तीय हे मान्य करायला तयार नाहीत. कोट्यावधींची मालमत्ता असलेले डॉक्टर वळसंगकर मुसळे माने हिच्या आर्थिक त्रासामुळे आत्महत्या करतील हे मान्यच नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांच्या आत्महत्येमागं ग्रहकलह असल्याचा त्यांचा निकटवर्तीयांचा दावा आहे. ते खासगीत याबाबत सांगतात, ग्रहकलहामागे कुटुंबातील जवळचीच व्यक्ती असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण पोलीस अजूनही त्या अंगानं चौकशी करायला तयार नसल्याचं आतापर्यंतच्या तपासात दिसतंय. आम्हाला पुरावा द्या, त्यानंतर आम्ही तपास करतो असा स्टँड पोलिसांचा आहे. त्यामुळे डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येची सीआयडीच्या माध्यमातून चौकशी करण्यात यावी अशी मागणी शहरातील काही लोकांनी केली आहे.